विधानसभेसाठीचं मतदान पार पडलं. अनेक दिग्गज नेत्यांचं भविष्य मतपेटीत बंद झालंय. मागील काही वर्षातील फोडाफोडीचं राजकारण, नव्याने तयार झालेले पक्ष, अपक्ष आणि बंडखोर उमेदवारांचा भरणा आणि भर मतदानाच्या आदल्या दिवशी अनेक ठिकाणी समोर आलेला पैसे वाटपाचा कार्यक्रम, यामुळं महाराष्ट्रातील यंदाची विधानसभा निवडणूक चांगलीच गाजली. अनेक महारथींसाठी यंदाची निवडणूक प्रतिष्ठा असणार आहे. पण ज्यांनी पंधरा वर्ष एक हाती राज्य केलं, सत्ता उपभोगली, अशा अनेक दिग्गज नेत्यांना तर यंदा पराभवाचा सामना देखील करावा लागण्याची शक्यता आहे. आता हे नेते नेमके आहेत कोण, त्यांचा यंदा पराभव होऊ शकतो अशी कारणं नेमकी काय आहेत, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. विधानसभेला पराभूत होऊ शकतं असं महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठं नाव म्हणजे ajit pawar यांचं. sharad पवारांशी पंगा घेतल्यानंतर दादांना बारामतीतच रोखण्यासाठी युगेंद्र पवार नावाचा मोहरा साहेबांनी मैदानात उतरवला. युगेंद्र पवारांसारख्या खमका उमेदवार मैदानात असल्यानं अजितदादांवर कधी नव्हे ते बारामतीच्या गल्ली बोळात आणि गावागावात फिरण्याची वेळ आली. बारामतीच्या जनतेत sharad पवारांप्रती असलेला सहानुभूतीचा फायदा नक्कीच युगेंद्र पवारांना होऊ शकतो. एकीकडे अजित पवारांनी विकासाच्या मुद्द्यांवर प्रचार केला होता, तर दुसरीकडे युगेंद्र पवार आणि sharad pawar मतदारांना भावनिक साथ घालताना दिसले. sharad पवारांना मानणारा पारंपरिक वर्ग, दलित आणि मुस्लिम समाजाची साथ आणि बारामतीत अजित पवारांविषयी असलेली नाराजी बघता यंदा दादांसाठी मैदान मारणं सोपं नव्हतंच. त्यातच लोकसभा निवडणुकीत एकट्या बारामती विधानसभा मतदारसंघांतर्गत सुप्रिया सुळेंना बेचाळीस हजारांचं लीड मिळालं होतं. हे लीड अजित पवारांच्या विरोधातलंच होतं. त्यामुळे यंदा अजितदादांची आमदारकी धोक्यात असल्याचं बोललं जातंय. विधानसभेला पराभूत होऊ शकतो असं दुसरं मोठं नाव म्हणजे हसन मुश्रीफ यांचं. कागलच्या राजकारणातील अजिंक्य असा पैलवान, एकोणीसशे नव्याण्णव पासून कागलमध्ये दबदबा असलेले हसन मुश्रीफ यंदा पराभवाच्या छायेत आहेत. होय, कागलमध्ये तुतारीकडून लढत असलेल्या समरजित सिंग घाटगे यांचं पारडं शेवटच्या काही दिवसात जड झालं. समरजित सिंग घाटगे यांचा तरुणाईवर असलेला प्रभाव आणि त्यांची मुश्रीफ यांच्या विकास कामातील दोषांची ठळकपणे केलेली मांडणी याला प्रत्युत्तर देताना मुश्रीफांच्या नाकी नऊ आलेत. उच्च शिक्षित नेतृत्व कसं असावं त्याचा तपशीलच जणू चार्टर्ड अकाउंटंट असलेले घाटगे मांडत असतात. त्यात साखर कारखाने, स्वतःचे हक्काचे कार्यकर्त्यांचं नेटवर्क आणि महत्वाची बाब म्हणजे यंदा sharad पवारांची मिळालेली साथ, या गोष्टीमुळे समरजित सिंग घाटगे प्लस मध्ये दिसत आहेत. त्यामुळे कागलमध्ये हसन मुश्रीफ यांचा पराभव झाल्यास आश्चर्य वाटून घेऊ नका. तिसरं नाव येतं ते म्हणजे dhananjay munde यांचं. होय, लोकसभेतील पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर आता विधानसभेला dhananjay munde यांनाही पराभवाचा दणका बसू शकतो. त्यासाठी निर्णायक ठरणार आहे तो म्हणजे manoj jarange फॅक्टर.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून manoj jarange पाटील आणि dhananjay munde यांच्यात सुरू असलेला संघर्ष सर्वांनाच माहिती आहे. त्याचाच फायदा घेण्यासाठी sharad पवारांनी मराठा कार्ड खेळत राजेसाहेब देशमुख यांना dhananjay munde यांच्या विरोधात उमेदवारी दिली. त्यामुळे परळीची लढत मराठा विरुद्ध ओबीसी अशी झाली. एकीकडे dhananjay munde हे थेट sharad पवारांवर टीका करत होते, तर दुसरीकडे राजेसाहेब देशमुख हे परळीच्या बेरोजगारी, रखडलेला विकास आणि दहशतीच्या मुद्द्यावरून रान उठवत होते. या मतदारसंघात मराठा मतदारांची संख्या मोठी आहे. या मतदारसंघात एक गट्टा मतदार राजेसाहेब देशमुख यांच्या पाठीमागे गेल्यास धनुभाऊंची आमदारकी गेलीच म्हणून समजा. चौथं नाव आहे ते म्हणजे shahaji bapu patil यांचं. काय झाडी, काय डोंगर, काय हाटेल फेम shahaji bapu patil मागच्या निवडणुकीत अवघ्या सातशे अडुसष्ट मतांनी विजय झाले होते. यंदा शिंदे गटात गेल्यामुळं त्यांच्यावर गद्दारीचा शिक्का बसला आहेच. पण ज्या दीपक आबांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शहाजी बापूंना खंबीर साथ दिली, तेच आबा यंदा बापूंच्या विरोधात उभे राहिलेत. शिवाय शेकापचे बाबासाहेब देशमुख यांचं तुल्यबळ आव्हान सुद्धा शहाजी बापूंसमोर असणार आहे. मतदारसंघात शेकापची परंपरागत मतं ही नक्कीच बाबासाहेब देशमुख यांना मिळतील, तर shahaji bapu patil आणि दीपक आबा साळुंके यांची मते विभागली जातील असा अंदाज व्यक्त केला जातोय. जर का असं झाल्यास गतवेळी सातशे अडुसष्ट मतांनी आमदारकी मिळवणाऱ्या शहाजी बापूंचा पराभव यंदा फिक्स मानला जातोय. पाचवं नाव येतं ते म्हणजे दत्तामामा भरणे यांचं. इंदापूरचे विद्यमान आमदार असलेल्या दत्तामामा भरणे यांच्यासमोर हर्षवर्धन पाटील यांचं तगडं आव्हान होतं. हर्षवर्धन पाटील हे राजकारणात मुरलेले नेते, सहकाराची जाण असलेले, स्थानिक स्वराज्य संस्थांवर ताबा असलेले, कार्यकर्त्यांची मजबूत फळी असलेले नेते. त्यातच यंदा तुतारीकडून निवडणूक लढवल्यानंतर sharad पवारांच्या रूपानं दहा तीनचं बळ त्यांना मिळालं. याउलट दुसरीकडे दत्तामामा भरणे यांनी sharad पवारांची साथ सोडल्यामुळं मतदार नाराज झालाय. इंदापुरात अजूनही कायम असलेल्या काही समस्या, अँटी इन्कम्बन्सी, धनगर आरक्षणाचा मुद्दा या सर्व गोष्टी दत्तामामा भरणे यांना मायनस मध्ये घेऊन जात आहेत. त्यामुळे इंदापुरात तुतारीच्या चिन्हावर हर्षवर्धन पाटील इतिहास घडवतील असं बोललं जात आहे. सहावं नाव येतं ते म्हणजे chhagan bhujbal यांचं. मराठा आंदोलक manoj jarange पाटील यांना तीव्र विरोध करणारा पहिला नेता म्हणजे chhagan bhujbal. त्यामुळं मराठा समाज हा भुजबळांवर नाराज आहे. हा जागा पकडून sharad पवारांनी मराठा समाजातील माणिकराव शिंदे यांना मैदानात उतरवीत मतविभाजनावर भर दिला. मराठा ओबीसी मतांच्या संभाव्य ध्रुवीकरणानं येवल्याची निवडणूक सुरक्षित झाले. मराठा समाजातील अस्वस्थता, शेतकरी वर्गातील नाराजी, सलग दोन दशकांच्या प्रतिनिधित्वानं विरोधी भावना, येवल्यात sharad पवारांना मानणारा वर्ग आणि शिंदेच्या शिवसेनेशी घेतलेला पंगा भुजबळांची आमदारकी घालवू शकतो. सातवं नाव येतं ते म्हणजे रवी राणा यांचं. मातोश्रीवरील हनुमान चालिसावरून सर्वात आधी प्रकाश झोतात आलेलं म्हणजे राणा दाम्पत्य. भाजपची बाजू घेत नेहमीच ठाकरेंवर टीका करण्यात कायम अग्रेसर असणारे रवी राणा आणि नवनीत राणा. पण लोकसभेला नवनीत राणा यांचा विरोधकांनी सांगून कार्यक्रम केला. त्यानंतर विधानसभेला आता रवी राणा यांचा पराभव होतोय अशी शक्यता मतदारसंघात निर्माण झाली.
रवी राणा यांच्या विरोधातच आधीच प्रीती बंड यांचं नाव जनतेतून समोर येत असताना ठाकरेंनी भाकरी फिरवत जिल्हा प्रमुख सुनील खराटे यांच्या हातात उमेदवारीची मशाल दिली. पण प्रीती बंड या बंडखोरी करत अपक्ष रिंगणात उतरल्या. महत्वाची बाब म्हणजे बच्चू कडू थेट प्रीती बंड यांना बॅकअप देण्यासाठी मैदानात उतरल्यामुळं बडनेरात नवा इतिहास घडतोय की काय अशी शक्यता वाटते. प्रीती बंड यांच्या पाठीशी तयार झालेली सहानुभूतीची लाट, महिला उमेदवार, अपक्ष निवडणूक लढतही प्रचारात घेतलेली आघाडी आणि थेट बच्चू कडू यांच्या प्रहाराची ताकद यामुळं बंड यांच्यासाठी मतांच्या बेरजेचं गणित गुणाकारात शिफ्ट होऊ शकतं असं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. त्यामुळं नवनीत राणा यांच्यासोबतच आता रवी राणा यांनाही पराभवाचा धक्का बसू शकतो. यानंतरचं पुढचं नाव येतं ते म्हणजे नवाब मलिक यांचं. दहशतवादाच्या आरोपाखाली तुरुंगवास भोगून आलेले नवाब मलिक यांच्या उमेदवारीला भाजपचा विरोध असूनही अजितदादांनी मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघातून त्यांना तिकीट दिलं. मात्र त्या ठिकाणी अबू आझमी सलग तीन वेळा इथून आमदार म्हणून निवडून आले आहेत. या मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या मोठी असून त्यावर अबू आझमी यांची पकड आहे. शिवाजीनगरमध्ये बहुसंख्य मुस्लिम समुदाय वास्तव्यास असून मतदारांच्या या गटावर अबू आझमी यांची पकड आहे. तर मानखुर्दमध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटाचं वर्चस्व आहे. या दोन्ही मतांची बेरीज अबू आझमी यांना प्लसमध्ये नेऊन ठेवते. तर दुसरीकडे नवाब मलिक हे सुद्धा मुस्लिम समाजाचे असले तरी सध्या ते हिंदुत्ववादी भाजपच्या mahayuti आहेत. अशा वेळी मुस्लिम मतदारांची पसंती नवाब मलिक यांच्यापेक्षा अबू आझमींना असण्याची दाट शक्यता आहे. तर अशा प्रकारे यंदाच्या विधानसभेला या आठ दिग्गज नेत्यांना पराभव होऊ शकतो. बाकी तुम्हाला काय वाटतं, आणखीन कोणकोणत्या बड्या नेत्यांचा पराभव यंदा विधानसभेला होऊ शकतो? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.